श्री स्वामी समर्थ. भरणी श्राद्ध दोन हजार पंचवीसमध्ये कधी आहे? भरणी श्राद्ध म्हणजे काय? भरणी श्राद्ध कुणी करावे, कधी करावे याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. दोन हजार पंचवीसमध्ये पितृपक्षाला सुरुवात झाली आहे आणि दोन हजार पंचवीसमध्ये भरणी श्राद्ध हे अकरा सप्टेंबर गुरुवार या दिवशी केले जाणार आहे. भरणी श्राद्ध जसं आपण पितृश्राद्ध, मातृश्राद्ध, ऋषीश्राद्ध, अविधवा श्राद्ध इत्यादी तुम्ही करतात, त्याचप्रमाणे भरणी श्राद्ध देखील हे श्राद्धाच्या विशेष तिथीला केले जाते. पितृपक्षातील भरणी श्राद्ध हा एक महत्त्वाचा दिवस आहे आणि त्याला महाभरणी श्राद्ध असं देखील म्हणतात. भरणी श्राद्ध कधी करावे? तर पहा, भरणी नक्षत्रावर भरणी श्राद्ध केले जाते. आता भरणी नक्षत्र हे कधी कधी चतुर्थी तिथीला किंवा पंचमी तिथीला येत असते. दोन हजार पंचवीसमध्ये हे अकरा सप्टेंबर पंचमी तिथीच्या दिवशी भरणी श्राद्ध आलेले आहे. भरणी श्राद्ध हे कधी करावे? बघा, एखादी व्यक्ती जर का मृत्यू पावली तर तिचं वर्षश्राद्ध झाल्यानंतर येणाऱ्या पितृपक्षात आपल्याला भरणी श्राद्ध हे करायचं असतं. आता बऱ्याच ठिकाणी भरणी श्राद्ध हे एक वर्ष वर्षश्राद्धाला वर्षश्राद्ध झालं नसताना देखील एक वर्षाच्या आत करतात. तर असं न करता भरणी श्राद्ध हे एखाद्या व्यक्तीला मरून एक वर्ष झाल्यानंतर त्या व्यक्तीचं वर्षश्राद्ध झाल्यानंतर येणाऱ्या पितृपक्षात भरणी श्राद्धाच्या दिवशी केलं जातं. कारण असं म्हणतात की व्यक्ती वारल्यानंतर वर्षश्राद्ध होईपर्यंत तो प्रेतयोनीत असतो आणि वर्षश्राद्ध झाल्यानंतर तो हा पितृयोनीत जात असतो. म्हणूनच ज्यावेळेस आपण भरणी श्राद्ध करतो त्याचं पुण्य ज्यावेळेस ती व्यक्ती पितृयोनीत असेल त्यावेळेस त्याला ते मिळत असतं. आता जे लोक त्यांच्या आयुष्यात कोणतीही तीर्थयात्रा करू शकत नाही त्यांच्यासाठी मातृगया, पितृगया, पुष्कर तीर्थ आणि बद्रिकेदार इत्यादी तीर्थस्थळांवर भरणी श्राद्ध केले जाते. भरणी श्राद्ध करण्यासाठी गुरुजींना घरी बोलावून हे महाभरणी श्राद्ध केलं जातं. या विधीमुळे मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळते आणि तो भवसागरातून मुक्त होतो असे मानले जाते. ज्या व्यक्तींनी त्यांच्या जिवंतपणी कोणत्याही तीर्थयात्रा केलेल्या नाही, हे भरणी श्राद्ध केल्यामुळे त्यांना त्या तीर्थयात्रा केल्याचं पुण्य प्राप्त होतं.
भरणी श्राद्ध हे पहिल्यांदाच म्हणजे पहिल्याच वर्षी केलं जातं. त्यानंतर म्हणजे वर्षातून एकदाच केलं जातं. त्यानंतर आपल्याला पितृपक्षात त्यांच्या तिथीला श्राद्ध आपल्या पितरांचं करायचं असतं. म्हणजेच वर्षश्राद्ध झाल्यानंतर पहिल्या वर्षात येणाऱ्या पितृपक्षात भरणी श्राद्ध केलं जातं आणि ते एकदाच करायचं असतं. भरणी श्राद्ध करण्याविषयी तुम्हाला जर का कुठले प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. शंका असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या नेहमीच्या गुरुजींना तुम्ही विचारून त्या शंका समाधान करू शकतात. भरणी श्राद्ध हे घरी गुरुजींना बोलावून केले जाते. बहुतेक व्हिडिओमध्ये असं सांगण्यात आलं आहे की भरणी श्राद्ध फक्त पुरुषांचंच केलं जातं, महिलांचं भरणी श्राद्ध केलं जात नाही. महिला जर का सवाशीण गेली असेल तर तिचं आयोनवमीच्या दिवशी आपल्याला श्राद्ध पितृ घालायचं असतं. आता ज्यांना ज्यांना सुतक आलं असेल त्यांना भरणी श्राद्ध या वर्षी करता येणार नाही, पुढच्या वर्षी करावं लागेल. ज्यांना मासिक धर्म असेल त्यांना देखील भरणी श्राद्ध करता येणार नाही. जर का तुमच्या घरात पाळत असेल, इतर जर का महिला करण्यासारख्या असतील तर त्यांच्याकडनं तुम्ही हे भरणी श्राद्ध करून घेऊ शकतात. भरणी श्राद्धाच्या दिवशी देखील आपल्याला आपल्या पितरांना नैवेद्य दाखवायचा आहे, कावळ्याला नैवेद्य काढायचा आहे, गाईला पान काढायचं आहे, कुत्र्याला आपल्याला एक पोळी खाऊ घालायची आहे आणि मुंग्यांना देखील आपल्याला थोडी साखर टाकायची आहे. म्हणजेच काय, या दिवशी गाय, कावळा, कुत्रा, मुंग्या यांना आपल्याला जेवण द्यायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही एखाद्या गरजूला, गरिबाला देखील अन्नदान करू शकतात. त्याचप्रमाणे तुमच्या पूर्वजांच्या, पितरांच्या नावाने तुम्ही घरी एखादा उपास करू देखील जेवू घालू शकतात. आणि शक्यतो तुम्ही ह्या विषयीची माहिती तुमच्या गुरुजींना विचारून त्यांना ते जसं सांगतील त्या पद्धतीने तुम्ही भरणी श्राद्ध हे तुमच्या घरी करू शकता. धन्यवाद.